मे महिन्यातील उन्हाळ्याच्या तडाख्यामुळे लोक त्रस्त झाले आहेत. घराबाहेर पाऊल टाकलं की सावली कुठे आहे, पिण्यासाठी पाणी आहे का असं शोधावं लागतं. अशा वेळी कुणीतरी थंड रसाचा एक ग्लास दिला तर शरीरालाच नव्हे तर मनालाही किती दिलासा मिळतो, नाही का? होय, स्काउट्स अँड गाईड्सच्या गणवेशात सज्ज झालेल्या जैन हेरिटेज स्कूलच्या विद्यार्थ्यांनी हातात रसाचा ग्लास घेऊन "अंकल, तुम्हाला ज्यूस हवा का? आंटी, ज्यूस घ्याल का? तात्या, थोडं ज्यूस प्या ना" असं म्हणत बेळगाव रेल्वे स्थानकावर उन्हात आलेल्या प्रवाशांना थंड रस वाटून त्यांना दिलासा दिला. शुक्रवारी जैन हेरिटेज स्कूलच्या स्काउट्स अँड गाईड्सच्या विद्यार्थ्यांनी त्यांच्या शिक्षिका पल्लवी नाडकर्णी आणि कल्पना मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली ही सेवा केली. उन्हाने त्रस्त आणि तहानलेल्यांना थंड पाणी व ज्यूस वाटण्यात आला. विद्यार्थ्यांच्या हातून पाणी आणि ज्यूस घेतलेले प्रवासी त्यांना आशीर्वाद देत होते. अनेक नागरिकांनी विद्यार्थ्यांच्या या उपक्रमाचं कौतुक केलं. यावेळी अनेक विद्यार्थी आणि शिक्षक सहभागी झाले होते. विनोद कोलकार, KMM Marathi, Belgaum.